आणि आताची सर्वात मोठी बातमी येते की मंत्रालयासमोर काँग्रेसचं आंदोलन सुरू झालंय. बदलापूर घटनेच्या निषेधार्थ काँग्रेस आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. थेट आता त्यांनी मंत्रालय गाठलंय. मंत्रालयाच्या समोर काँग्रेसचे सगळे कार्यकर्ते आले आहेत आणि ते या घटनेचा निषेध करताय. सरकारचं लक्ष याकडे वेधण्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. काही वेळापूर्वीच नाना पटोलेंनी सांगितलं होतं, त्यांनी आवाहन केलं होतं संपूर्ण राज्यातील काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना.
बाहर निकाल दो, बाहर निकाल दो चीतो. अच्छा अच्छा.
आपण पाहतोय की मंत्रालयासमोर काँग्रेसचं हे आंदोलन सुरू आहे. काँग्रेस गेल्या 2 दिवसांपासून आपण पाहतोय की काल जे बदलापूरमध्ये झालं त्यावरून आता काँग्रेस चांगलंच आक्रमक झालं आहे. नाना पटोलेंनी राज्यभरातील कार्यकर्त्यांना आवाहन केलं होतं की बदलापूरचा घटना आहे त्याचा आपण तीव्र निषेध केला पाहिजे, सरकारचं लक्ष याकडे वेधलं पाहिजे आणि त्यामुळेच आता मुंबईमध्ये दृश्य आपण पाहतोय की मुंबईमधील काँग्रेस आक्रमक झाली आहे.
मुख्यमंत्र्यांनी आता उत्तर द्यायला पाहिजे. 7 महिन्यामध्ये ठाण्यामध्ये 56% जे आहे ते क्राईम रेट वाढलेला आहे. आज छोट्या मुलींवरती बलात्कार झालाय, 4 वर्षाच्या मुलीवरती बलात्कार झालाय, 2 मुली. तुम्ही तास त्यांच्या कुटुंबाला बसवून ठेवलं. पोलिसांनी त्यावेळी कारवाई केली नाही, पण पोलीस आज आमच्यावरती कारवाई करतायत. ज्या तऱ्हेने बलात्कार होतो,
गिरीश महाजन म्हणतात की विरोधक केवळ राजकारण करत आहेत.
राजकारण करायला जागा नाहीये ही. ही मुलीची सुरक्षेचा प्रश्न आहे. ठाण्यामध्ये मागच्या 9 जुलैला 30 वर्षाच्या महिलेचा जे आहे ते मंदिरात बलात्कार झाला, 12 वर्षाच्या मुलीचा बलात्कार झाला, 2 शाळेमधल्या मुलीवरती बलात्कार झाला, एक सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी पोलीस स्टेशन झालं. 57% वाढला 7 महिन्यामध्ये, 57% ठाण्यामधला क्राईम रेट. मुख्यमंत्री बोलणार आहेत की नाही? महिलांची मुली जबाबदारी त्यांची आहे की नाही?
आणि 4 वर्षाच्या मुलीवरती बलात्कार होतो आणि त्याच्यावरती आवाज जर उचलला तर तुम्ही राजकारण म्हणता, याच्यापेक्षा नालायक गोष्ट कुठली असणार नाही.
मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे.
झालाय का? ही कुठली मानसिकता आहे शिंदेजी? पहिले तर तुम्ही महिलांचा सन्मान करायला शिका, महिलांना सुरक्षा देण्याचं काम करा. दुर्दैवाने देशामध्ये आता बघतोय आम्ही एका ठिकाणी देशाचे पंतप्रधान सांगतात बेटी बचाव बेटी पढाव, आणि महाराष्ट्रामध्ये अशा घटना होतात आणि कोण राजकारण करतंय? महिलांसाठी बोलायला नाही, महिलांची सुरक्षा होणे ही जबाबदारी नाही राज्य सरकारची. आज आम्हाला जे थांबवण्याचं काम पोलीस करतायत, का त्यांच्या पालकांना थांबवायचं काम झालं? तिला न्याय मिळवण्यासाठी ते भांडत होते ना, काल लोक का उतरले? काल जो उद्रेक होता तो पालकांचा होता, काल जो उद्रेक होता तो लोकांचा होता. काय समजता? महाराष्ट्राची परंपरा वेगळी परंपरा आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा महाराष्ट्र, रमाईचा महाराष्ट्र, आणि अशा महाराष्ट्रामध्ये जर अशा घटना होत असतील, 4 वर्षाची मुली बलात्कार आणि शाळेमध्ये.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.